दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला एक मोठा धक्का बसतोय. ते म्हणजे अक्कलकोटचे माजी आमदार आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे आता काँग्रेसचा हात सोडतायत आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये म्हणजे आता धनुष्यबाण हाती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबत मुंबईमध्ये आज बैठक झाली आणि यामध्ये शिक्कामोर्तब झालेला आहे. संपर्क प्रमुख महेश साठे जे पंढरपूरचे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या समवेत ही बैठक पार पडली मुंबईमध्ये. यावेळी एकतीस मे रोजी सिद्धाराम म्हेत्रे हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये फार लक्ष घातलेलं आहे. आता अलीकडच्या काळात त्यांचे बरेच दौरे या भागात झाले. सांगोल्यालाही त्यांचा दौरा नुकताच झालेला आहे आणि आता त्यांनी अक्कलकोटचे माजी आमदार असणारे आणि काँग्रेसचे मोठे नेते, माजी मंत्री असणारे सिद्धाराम म्हेत्रे यांना आपल्या पक्षामध्ये आणलेलं आहे आणि याकरता म्हणून संपर्क प्रमुख महेश साठे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि याबाबतची बैठक आज मुंबईमध्ये झालेली आहे. काँग्रेसचे निरीक्षक सध्या सोलापूर जिल्ह्यात आहेत, मोहन जोशी पुण्याचे, आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसची बांधणी करण्याकरता आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याची मोर्चे बांधणी करण्याकरता म्हणून मोहन जोशी हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आणि इथला जिल्हाध्यक्ष नवीन जिल्हाध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया सुरू असतानाच सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेसचा हात सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. अनेक वर्ष त्यांनी काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. मात्र आता सोलापूर जिल्ह्याचं राजकारण बदलत चाललेलं आहे. खरं तर सोलापूर जिल्हा हा लोकसभेला आणि विधानसभेला इथं महायुतीचा थोडासा इथं त्यांना मागं जावं लागलं, त्यांचं त्यांना इथं सेटबॅक बसला होता. सोलापूर भागामध्ये म्हणजे अक्कलकोट सोलापूर भागात भाजपला चांगलं वातावरण होतं का महायुतीला चांगलं वातावरण आहे. मात्र पंढरपूर विभागामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये इथं मोठा फटका बसला होता. त्यामुळे काँग्रेस इथं मोठ्या झपाट्याने वाढेल असं वाटत होतं आणि यातच सोलापूर लोकसभेची जागा ही प्रणिती शिंदे यांनी जिंकली होती, काँग्रेसने जिंकली होती. त्यामुळे काँग्रेसला चांगले दिवस येतील असं वाटत होतं. मात्र आता काँग्रेसला इथं गळती लागलेली दिसतीये आणि सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासारखे जे ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे तेच आता पक्ष सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये ते प्रवेश करतायत. यामुळं शिवसेनेची ताकद ही अक्कलकोट भागामध्ये आणि सोलापूर भागामध्ये वाढण्यास मदत होणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.